पूर्णत्वाला अपूर्णाची जाणीवती आहे. पूर्णत्वाला अपूर्णाची जाणीवती आहे. असण्याच्या प्रत्यक्षाला नसण्याची जाण आहे. असण्याच्या प्रत्यक्षाला नसण्याची जाण आहे. मृदू मऊ रेशमाला सुतडेची जाण आहे. मृदू मऊ रेशमाला सुतड्याची जाण आहे. सकाळच्या उजेडाला अंधाराची याद आहे. सकाळच्या उजेडाला अंधाराची याद आहे. बुद्धिवादी प्रतिभेला, बुद्धिवादी प्रतिभेला निर्बुजाची जाण आहे. माणसाच्या मानव्याला माकडाची याद आहे. मर्यादेच्या सीमापार अमर्याद विश्व आहे. मर्यादेच्या सीमापार अमर्याद विश्व आहे. अमर्याद अनंताची पूर्णत्व ही देणं आहे. अमर्याद अनंताची पूर्णत्व ही देणं आहे. अमर्याद अनंताची पूर्णत्व ही देणं आहे.